Today we are going to start new topic. We are going to start new topic, that is voice in continuous tenses. So before starting, please keep in mind we can change the voice of the sentences in continuous tense only of two types of continuous tenses, that is continuous present and continuous past. दोनच प्रकारच्या continuous tense आपण काय करतो, voice change करू शकतो. So we are going to study only two tenses under the voice topic here. All right. चला, स्टेटमेंट आहे कंटिन्युअस मधलं. पहिला आहे कंटिन्युअस प्रेझेंट, दुसरा आहे कंटिन्युअस पास्ट. स्टेटमेंट लिहून घ्या. काय स्टेटमेंट आहे? डॅश डॅश काम. तिकडे काय अभ्यास केला होता आपण टेन्सेस शिकताना? जे आपण ऍक्टिव्ह कन्स्ट्रक्शन शिकलो होतो, तिकडे काय अभ्यास केला होता? कर्ता डॅश डॅश काम करत आहे आणि पास्ट पण शिकलो होतो, कर्ता डॅश डॅश काम करत होता. आता इथं पॅसिव्ह व्हॉइस असल्यामुळं we going to study about the objects. We going to study about the objects. Therefore dash dash काम केलं जात आहे आणि इकडं होईल डॅश डॅश काम केलं जात होतं प्रेझेंट आणि पास्ट मध्ये. डॅश डॅश काम केलं जात आहे आणि जर त्यामध्ये कर्त्याद्वारे असा उल्लेख असेल तर डॅश डॅश काम कर्त्याद्वारे केलं जात आहे. आता कर्त्याद्वारे आल्यास इंग्लिशमध्ये याला आपण बाय सब्जेक्ट शेवटी लिहितो. You all know, we already have studied this in simple tenses. एकदा पास्ट मध्ये होईल डॅश डॅश काम केलं जात होतं आणि डॅश डॅश काम कर्त्याद्वारे केलं जात होतं. कोणाचा माईक कोणाचा ओपन होतं रे? तर कोणाचा माईक ओपन होतो बघा, त्याला काढून टाका. मध्येच विनाकारण माईक ओपन करू नका.
Do not open your mic in between without a valid reason. बघा, इथं फॉर्म्युला याचा बनेल object plus am, is, are, continuous present tense आहे हा. ठीक आहे. मी तुम्हाला अगोदर सांगितलं होतं, पॅसिव्ह व्हॉइसचं मेन फीचर आहे टू बीचं हेल्पिंग वर्ब प्लस मेन वर्बचं थर्ड फॉर्म आणि बोथ should be new. म्हणजे जर तशा त्याच टेन्सच्या ऍक्टिव्ह व्हॉइसमध्ये जर टू बीचं हेल्पिंग वर्ब अगोदरच असेल तरी देखील पॅसिव्ह व्हॉइसला नवीन टू बीचं हेल्पिंग वर्ब लागतं. आणि in the cases where the active voice already has third form, still passive voice requires new third form. म्हणजे टू बीचं helping verb plus third form दोन्ही गोष्टी पॅसिव्ह व्हॉइसला नवीन लागतात. हे मेन फीचर लक्षात द्या. म्हणून मी नेहमी लिहित असतो to be plus main verb third form आणि हे दोन्ही नवीन पाहिजे. This is the special feature of passive voice sentences. इथं ॲम is R already असतं, ते आहे, ते घेतलंच घेत, ते तर लागतच लागतं. मात्र याला आणखीन एक एक्स्ट्रा लागतं. बर, आणखीन एक एक्स्ट्रा लागतं तर काय करता येईल आपण बघू. Will have some provision. ठीक आहे. बरं, काय लागतं, काय ठेवायचं बघू आपण. प्लस मेन वर्बचं थर्ड फॉर्म लागतं, परंतु कंटिन्युअस टेन्स मध्ये काय असतं? मेन वर्बला ING असतं. मग ING साईडला ठेवून आपल्याला काय करावं लागेल? मेन वर्बला फ्री करावं लागेल, सो that त्याला आपण थर्ड फॉर्म मध्ये कन्वर्ट करू शकू. सो मेन वर्बला आपण थर्ड फॉर्म मध्ये घेतलं, मेन वर्बला थर्ड फॉर्म मध्ये घेतलं. मग ING जे शिल्लक राहिलेलं आहे ते काय करायचं? मग टू बी मध्ये ऍडजस्ट होतंय का बघायचं. मग इथं काय करायचं आपण? टू बीचा आता ॲम is R तर आहे, मग आपण यांच्या पप्पांना घ्यायचं बी ला आणि त्याला परत मग ING लावायचं. म्हणजे हे वाक्य काय करतं बघा, माझ्या समजावण्याच्या भाषेमध्ये सांगायचं झालं तर हे वाक्य काय करतं? हे म्हणतं, आपण म्हणतो तुला एम is R आहे की नाही? हो. ते म्हणतं मला एम is R आहे. अरे पण हे म्हणतंय सिम्पल टेन्सेस मध्ये तिकडं am is are, was were, will be काहीच नव्हतं त्यांना, आणि त्यांना तुम्ही दिलं, म्हणजे ज्यांच्याकडे नव्हतं त्यांना दिलं, आणि आम्हाला आहे तेच वय, आमच्याकडे ऑलरेडी होतं, आम्हाला पण नवीन पाहिजे. ठीक आहे, आम्हाला पण नवीन पाहिजे. आपण म्हणायचे बघ नवीन देतो, मात्र माझी एक कंडिशन आहे, माझी एक अट आहे. काय अट आहे? माझ्याकडचं जे ING आहे त्याचा सांभाळ करावं लागेल. ते म्हणतो ओके चालतंय. मग आपण नवीन बी द्यायचं आणि त्याच्या बगलेमध्ये हे ING ठेवून द्यायचं. म्हणजे आपलंही काम झालं, त्याचंही काम झालं. त्याला काय मिळालं? टू बी नवीन मिळालं. आपल्या थर्ड फॉर्मसाठी मेन वर्ब आपलं सेपरेट रिकामं झालं. आता मेन वर्ब जे रिकामं झालं त्याला थर्ड फॉर्ममध्ये ठेवलं आपण आणि ING इथं ठेवलं. म्हणजे ING continuous tense जे काय ऍक्च्युअल फीचर असतं ते तसंच राहिलं, तशी ओळख राहिली. म्हणजे continuous tense to be plus ING असतं, that is there. आणि एक्स्ट्रा लागणारं to be plus third form हे बी प्लस थर्ड फॉर्म या ठिकाणी आलं and that makes the passive voice construction. समजतंय का सगळ्यांना? ग्रुप नंबर 4 बोला सगळ्यांच्या वतीनं, येस ऑर नो?
Yes, sir.
आता बघा, जर कर्त्याद्वारे असेल तर काय करायचं? याच कन्स्ट्रक्शनला शेवटी बाय सब्जेक्ट लिहायचं, बाकी जास्त समजून घेण्याची गरज नाही. Object plus am, is, are plus being plus main verb third form plus by subject किंवा काय असेल ते लिहून, एक्स्ट्रा पार्ट लिहून शेवटी बाय सब्जेक्टला लिहून द्या, ठेवून द्या as per the demanding situation of that particular sentence. आता हे समजून घेतल्यामुळे इकडं सेपरेट समजून घ्यायची काय गरज नाही. हाच पार्ट इकडं फक्त टेन्स चेंज झालाय. हा कंटिन्युअस प्रेझेंट होता तर हा कंटिन्युअस पास्ट आहे. मग इथं काय करायचं? ऑब्जेक्ट तिकडं आपण ॲम is R घेतलं, इकडं वॉज वर येईल. बिईंगला बिईंग तसंच ठेवलं, नंतर मेन वर्ब थर्ड फॉर्ममध्ये घेतलं, रिमेनिंग पार्ट आणि फुल स्टॉप दिला. That became passive voice of continuous past. Got it? Plus dash dash full stop. Dash dash म्हणजे काय? The remaining part of that sentence. आणि ते कर्त्याद्वारे एक्स्ट्रा ऍड झाले, मग बाय सब्जेक्ट शेवटी लिहू. म्हणून object plus was or were plus being plus main verb third form, remaining part by subject, full stop. Okay, सांगा, वाक्य सांगा मला. ग्रुप नंबर 4 कमी सांगू. बघा, इकडं वाक्य येईल आपलं continuous tense sentence number 1. चला, काय होईल? आम्हाला याप्रमाणे बरं का, डॅश काम केलं जात आहे. आम्हाला English शिकवलं जात आहे. बघा, जी क्रिया चालू आहे त्याच्याच विषयी याच्यामध्ये बोललं जाणार आहे, because this is the continuous tense. बघा, आता काय काय वाक्यामध्ये दोन ऑब्जेक्ट असतात. जे केलं जातं ते पण ऑब्जेक्ट आणि ज्यांच्यासाठी केलं जातं ते पण ऑब्जेक्ट. इथे दोन ऑब्जेक्ट आले बघा. आम्हाला शिकवलं जातंय म्हणून आम्ही ऑब्जेक्ट झालो आणि English शिकवलं जातंय म्हणून English देखील ऑब्जेक्ट. दोन्ही ऑब्जेक्ट धरून आपण लिहू शकतो. सांगा मला, group number 4.
English is being taught to us.
English is being taught to us. Okay. किंवा
We are being
We
We are taught.
are being, सगळे लोक एकत्र बोलू शकतात, काय अडचण नाही. बीइंग काय? Taught
English.
English. English as आपण सब्जेक्ट घेतलेला आहे, लँग्वेज घेतले म्हणून इंग्लिशचं कॅपिटल. ठीक आहे. आणि आम्हाला सरांद्वारे English शिकवलं जात आहे असं म्हणलं असतं आपण काय लिहिलं असतं? English is being taught to us by sir किंवा we are being taught English by sir असं लिहिलं. हा, बरं, अशा प्रकारचे काय वाक्य सांगू शकता तुम्ही का? अशा प्रकारे दैनंदिन जीवनातील काय वाक्य तुम्ही सांगू शकता का? बघा, समजा मी सांगतोय, डॉक्टरांद्वारे सर्व पेशंट्सला चेक केलं जात आहे. चला, group number 4, please try to tell.
Patient.
All
Patient.
हे सर्व कुठे गेलं?
All patients checked by doctor.
are being checked by doctor.
All patients, बघा, ऑब्जेक्ट अगोदर आलं, ॲम is R पैकी आर आलं, are being checked by doctor. हा, असे वाक्य सांगा तुम्ही. Can you try to tell some sentences like this? अरे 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 अरे, मी रेकॉर्डिंग चालू केलं नाही का आज? चालू आहे, चालू आहे, चालू आहे. ओके, मला वाटलं रेकॉर्डिंग विसरलं. हा, चला बोला. Can you please try to tell such sentences?
सर्व लोकांद्वारे गावात
आज, बरं ठीक आहे, तुम्ही उशीर केला म्हणून मी सांगितलं. आज सर्व झाडांना मावशीद्वारे पाणी दिले जात आहे, घातले जात आहे. हा, काय होईल मग? बोला.
All trees are watered.
Being watered.
All trees are being watered by maid.
by
कधी? आज, आत्ता. बर, पुढे बोला. काय काय वाक्य होतं तुझं? कोण कोण सांगत होतं वाक्य?
लोकांद्वारे गावाची स्वच्छता केली जात आहे.
गावातील लोकांद्वारे गावाची स्वच्छता केली जात आहे. आणि मला प्रॅक्टिकल वाक्य सांगायचं बरं का. गावातील लोकांद्वारे गावाची स्वच्छता केली जात आहे. सांगा काय होईल? हा, सांगा, सांगा लवकर.
Cleanness is
Cleanliness is
Done.
Cleaning of village is
being
done, oh sorry, sorry, being done. Is done म्हणल्यास केली जाते होईल हे. सॉरी, is का घातलं मग? Is being done by villagers. याला आणखीन कसं लिहू शकतो आपण? विलेज हा is गाव, याचा अर्थ होतो मात्र गाव स्वच्छ केलं जात आहे.
Is being
हा, is being काय?
clean.
Cleaned by villagers or the villagers. हा, <clears throat> क्लिअर आहे? One more sentence by group number 4. चला.
नवीन व्यक्ती सांग कोणतरी, सो that प्रत्येकाचं पार्टिसिपेशन होऊन जाईल. चला, कमान, फास्ट फास्ट फास्ट. गावातील काही तरुणांद्वारे पाईपच्या साहाय्याने गावाला पाणी पुरवले काय जात आहे. बरोबर आहे का? वालवटचं वाक्य आहे. काय होईल मग? काय पुरवलं जात आहे? वॉटर. बोला रे. Group number 4 is
Being
Being supplied.
being supplied कोणाला?
supplied.
To village by some काय? Young boys, some youngsters of village. गावच्या काही तरुणांद्वारे गावाला पाणी सप्लाय केलं जात आहे. समजतंय का?
Yes, sir.
हा.
Yes.
काय तर राहिलं आपलं, काय तर राहिलं. Supply to village by some youngsters of village काय? विथ the help of. आता विथ the help of आपण आले अगोदर पण टाकू शकलो असतो. तर ठीक आहे, योग्य ठिकाणी टाकू. दोन्ही कुठे चालतंय, शेवटी पण चालतंय बरं का. Being supply to village with the help of pipe. ठीक आहे, पाईपच्या साहाय्यानं. विथ the help of आपण इथं टाकू, शेवट टाकलं तर चाललं असतं. With the help of pipe by village youngsters. ठीक आहे, चला, इथपर्यंत सगळ्यांना समजलं का? इथपर्यंत सगळ्यांना समजलं का? Yes or no?
Yes, sir.
Yes, sir.
Yes.
Okay. आता इकडचं वाक्य बघा. <clears throat> ओके, इकडचा कंटिन्युअस पास्ट पहिलं. मुलांद्वारे बस स्टॉपला बसची काय वाट बघितली जात होती. मग काय होईल? <clears throat> काय जी वाट बघितली जात होती? बसची. बस आलीच नव्हती है ना त्यावेळेस. So bus was being waited by student कुठं? At the bus stop. शेतकऱ्यांद्वारे पिकांना किंवा जमिनीला पाणी दिले जात होते. शेतकऱ्यांद्वारे जमिनीला पाणी दिले जात होते. सांगा रे, कोण सांगतंय? सांगा. Agricultural land was being irrigated by the farmer in the month of December. बरोबर वगैरे वगैरे काय असेल ते. चला, अशा प्रकारचे वाक्य सांगा बरं.
गव्हाणे सरांद्वारे दररोज इंग्लिशचे वर्ड्स पाठ घेतले जात होते.
अरे यार, काय नाव? What's your name?
Sejal.
नाव काय तुझं? तेजल. एकदम चुकीचं मराठी. दररोज घेतले जातात ते सिम्पल प्रेझेंट मध्ये येईल. दररोज घेतले जातात ते आणि दररोज घेतले जातात ते कसं काय होईल? घेतले म्हणजे कंटिन्युअस टेन्स. लक्षात घ्या, तो याचा तुला कंटिन्युअस टेन्स कॉन्सेप्ट समजली नाही. अर्ध्या अर्ध्या कॉन्सेप्ट चालू नका. कंटिन्युअस टेन्सची कॉन्सेप्ट काय आहे की डॅश डॅश काम केलं जात होतं एका विशिष्ट पॉइंट ऑफ टाइमला. मग त्या दिवशी गव्हाणे सरांद्वारे काय काय वाक्य होतं? वाक्य होतं तुझं?
गव्हाणे सरांद्वारे दररोज वर्ड्स पाठ घेतले जात होते.
दररोज नाही येणार रे, दररोज येणार नाही, दररोज येणार नाही. इथं गव्हाणे सरांद्वारे वर्डची प्रॅक्टिस करून घेतली जात होती त्या दिवशी. लक्षात घ्या, दररोज येत नाही. कंटिन्युअस टेन्सला दररोजचं काय माहित नसतं. कंटिन्युअस टेन्स म्हणतो की एक्झॅक्टली पॉइंट ऑफ टाइमला काय चालू होतं एवढ्याच गोष्टीबद्दल मी बोलतो. दररोजचं कंटिन्युअस टेन्स बोलत नाही. दररोजचं बोलण्यासाठी सिम्पल प्रेझेंट टेन्स आहे. ठीक आहे, सवयचं बोलण्यासाठी. सगळ्यांना समजतंय का रे मी काय बोलतोय ते? So yes or no? Gavhane सरांद्वारे. Group number 5, words पाठ करून घेतले जात होते किंवा वर्ड्स विचारले जात होते असं म्हणून चालतंय. काय मग?
Words were
Words were being
being asked
asked चालतंय. पाठ करून घेणे म्हणजे काय? विचारणे. त्या अर्थानं बोललो आपण. Asked
by
by
Gavhane sir.
Gavhane sir. That's it. पुढे बोला आणखीन अशा प्रकारचे वाक्य. Group number 5.
तुमची गाडी रिपेअर केली जात होती.
काल काही मुलांद्वारे ग्राउंडवर क्रिकेट खेळले जात होते.
ए जबरदस्ती बोलू नका रे, असं जबरदस्ती अशी वाक्य बोलू नका, प्रॅक्टिकलची बोला. काल काही मुलांद्वारे खेळलं जात होतं. कशाला? अरे आणि ट्राय करा. तर नॅचरल वाक्य बघा, हे जबरदस्त झालं. मुले क्रिकेट, आपण मुलांद्वारे खेळत होता असं कधी म्हणत नाही. मुले क्रिकेट खेळत होतीच म्हणतो. जे ऍक्टिव्ह मध्ये आहे त्याला ऍक्टिव्ह मध्ये राहू दे, जे पॅसिव्ह मध्ये आहे त्याला पॅसिव्ह मध्ये राहू दे. म्हणजे या प्रकारची ओरिजिनल वाक्य आपण काय वापरतो का ते आणा मला. एक ऍक्टिव्हचे पॅसिव्ह मध्ये करता येतील, पॅसिव्हचे ऍक्टिव्ह मध्ये करता येतील, हा पुढचा पार्ट झाला. मात्र ओरिजिनली अशी काय वाक्य वापरतो का आपण? जर नाही वापरत तर मी कशाला शिकवतो हे सांगा. फॉर एक्झाम्पल मी सांगू का? का?
गाडीमध्ये हवा भरली जात होती.
हा ओके. काल, आता लक्षात घ्या, कंटिन्युअस टेन्स हा स्पेसिफिक टायमाचा बोलतो. मग मी तुम्हाला बोललो होतो कंटिन्युअस टेन्स शिकवताना, मग याचा टाइम कुठे आहे? बहुतेक याच्या पाठीमागच्या वाक्यात असेल. अरे तिथं गाडी का थांबली होती? मग कधी थांबली होती? ज्यावेळेस थांबली होती त्याच वेळेस थांबली होती ना. मग का थांबली होती? तर आपण म्हणतो की गाडीमध्ये हवा भरली जात होती. कधी? ज्यावेळेस गाडी थांबली होती त्यावेळेस. याचा अर्थ या वाक्यातील जो काही क्रियेचा कालावधी जो आहे, टाइम जो आहे, तो प्रिव्हियस वाक्याने सांगितला. म्हणजे त्यावेळेस गाडी का उभारली होती?
म्हणजे का उभारली होती? तर आपण सांगितलं की गाडीमध्ये हवा भरली जात होती. समजलं? मग <clears throat> कधी तर अगोदरच्या वाक्यात त्याचा टाइम सांगितलेला आहे. तर कंटिन्युअस टेन्सला एक्झॅक्टली फिक्स टाइम लागतो आणि तो पण पॉइंट ऑफ टाइम लागतो. दररोज 2 तास, 3 तास असं चालत नाही, एक फिक्स टाइम लागतो, मोमेंट, एक पर्टिक्युलर एका क्षणाविषयीच आपण तो तुमचा कंटिन्युअस टेन्स बोलू शकतो. हा, गाडीमध्ये हवा भरली जात होती. आता हे आपला बोलण्याचा प्रकार झाला. हवा गाडीत भरतो का टायरमध्ये भरतो? टायरमध्ये. सांगा मग. एअर, हा बोला.
Was being
Was being.
हा,
filled.
Filled नाही रे, कोण आहे filled? Fill in car, bus. Actually कारमध्ये हवा नाही भरत आपण, कारच्या टायरमध्ये भरतो, है ना? ओके. <clears throat> काय कार, टायर, बस, टायर असं वापरू शकता. चला, नेक्स्ट सेंटेन्स प्लीज. अशा प्रकारचं प्रॅक्टिकल वाक्य सांगायचं मला. तुमची गाडी काय रिपेअर केली जात होती, घर स्वच्छ केले जात होते, वगैरे वगैरे. तो काय होईल मला सांगा. Your bike, bike लिहू आपण आता इथं. सांगा रे. Group number 5.
Was
A your कसं येईल रे गाड्या? Your bike was being काय?
Repair.
Repaired.
Repaired. Okay, मला असं वाटतं बस झालं एवढी फाईव्ह सेंटेन्सेस इच. बर, हे वाक्य लिहून घ्या व्यवस्थित. समजलं का तुम्हाला सगळ्यांना? सगळ्यांना समजलं का? कंटिन्युअस, प्रेझेंट आणि पास्टचं पॅसिव्ह व्हॉइस तुम्हाला समजलं का? आता काय राहिलं?
Yes, sir.
याचे आपल्याला सेट्स बनवायचे. याचे सेट्स बनवून आपल्याला काय करायचं? मग कन्व्हर्जन करायचं. कन्व्हर्जन ही आपली फायनल स्टेप आहे. तसं आता इथून पुढे देखील कोणत्याही पुढचं जर टेन्स शिकायचं झालं तर, तुमचं व्हॉइस शिकायचं झालं तर काय करणार आपण? पुढचं कोणतं व्हॉइस राहील आता? परफेक्ट टेन्सेसचं व्हॉइस राहिले, परफेक्ट प्रेझेंट, परफेक्ट पास्ट आणि परफेक्ट फ्युचर. इथे पण आपण असं करणार आहोत. काय? अगोदर सेंटेन्सेस, नंतर सेट्स, नंतर प्रॅक्टिकल युजेस आणि नंतर काय असणार आपले? कन्व्हर्जन असणार आहे. ठीक आहे. So please write this down. समजतं ना रे all of you? Do you all understand? Yes or no?
Yes, sir.
Yes, sir.
Okay.